आणि हे झालं, हे लेकराच्या पलीकडे सांभाळलं ते माझे एवढं कोणी नाही सांभाळलं त्याला.
त्या बैलांचा काय इतिहास होता बाबा? ते बैल शंकर सारखेच पळायचे?
शंकरसाठीच पळायचं, पण यांना लईच नांद केला यावर्षी, म्हणजे बारीक होतं पण त्याच्या एवढं कोणीच नाही केलं.
बर. हम्म,
आणि माझे एवढं मी गेलं म्हणजे खेळात कोणी बी मला म्हणजे याच्यावाने पाहत होते, हे शंकरचं मला काला म्हणून याला लई मागणी, पण ही काहीच आमची इच्छा नाही होती. या लेकरावानी म्हणजे बैल कोणता याला गेला तर बैल नाव करूनच यायचं, आणि मी नावासाठी ठेवलं होतं याला.
हम्म, हम्म. तुमच्या डोळ्यातून अश्रू आहे बाबा आज.
हे बैलासाठी मी काल 3 दिवसापासून भाकरी सुद्धा नाही खाऊ राहिलो, लेकराच्या पलीकडे सांभाळलेलो.
मित्रांनो, जय शिवराय. आणि बैलगाडा क्षेत्रात अतिशय दुःखद घटना म्हटलं जाईल, कारण की गेल्या वर्षी पण आपण बघितलं होतं, लंपीने भरपूर नंदी दगावले, भरपूर नंदींना त्रास झाला आणि अशातच हा लंपीचा आजार मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दाखल झाला आणि या लंपीने शंकर हा मालकापासून हिरावला म्हणता येईल. जो शंकर शंकरपटात चांगला नाव करत होता, चांगला पळ होता, 3 फेऱ्याच्या मैदानात देखील त्यांनी शंभू आणि शंकर ही जोड चांगली पळाली. असा शंकर हा आज त्या कुटुंबातून निघून गेला. शंकरचे मालक आहे आपल्यासोबत, आपण जाणून घेऊ, कारण की लंपी हा आजार बैलासाठी खूप घातक ठरतो आणि त्याच लंपीच्या आजाराने या शंकरला आज त्या मालकापासून दूर केलं. जाणून घेऊ आपण सगळं काय काय घडलं नेमकं, काय काय प्रसंग आहे त्या मालकावरती. अंकुश भाऊ नमस्कार.
जम के बोल.
काय काय झालं नेमकं, कसं? कारण शंकर आणि शंभू ही जोड चांगली पळत होती, शंकरपटात एक वेगळं नाव होतं आणि 3 फेऱ्याच्या काही मैदानात पण तुम्ही ही जोड पळवली आणि ती गुलालात राहिली, नंबरही केला.
हो,
काय झालं असं अचानक?
लंपी झाले.
किती दिवस झालेत?
9-10 दिवस झाले ना.
9-10 दिवस झाले.
9-10 दिवस.
काय कसं कळालं तुम्हाला?
पहिल्या दिवशी काय असं बारीक बारीक फुंशी आले समजा अंगावर, आणि मग 2-3 दिवस ट्रीटमेंट केलं समजा, त्याच्यानंतर ते कमी झालं, पण मग नंतर सुजायला लागलं समजा.
हां. हम्म, हम्म. हम्म.
कालपासनं समजा चारा पाणी समजा खायचं थोडं तकलीफ व्हायला लागली कालपासून.
बर.
आणि सकाळी समजा हो कालपर्यंत खात होतो समजा, डॉक्टर वगैरे सगळं चालू होतं.
कालपर्यंत चारा पाणी खात होतो. हम्म.
आता
कुठलं मैदान झालं होतं त्याचं शेवटचं?
शेवटचा आपलं बारामती झाला समजा शेवटचा समजा 3 फेऱ्या, आणि सेकंदाच आपलं बदनापूर.
बर, 3 फेऱ्याचा. हम्म. काय निकाल काय राहिला होता त्या ठिकाणी?
निकाल का तिथे टाकाटाकी फुटा अर्धा फुट गाडी आपली शिमीला मार खाल्ली होती, कडाने गाडी लागल्यामुळं.
हम्म.
आपण म्हणजे त्या नंदीची बऱ्याच लोकांना ओळख नसेल, पण नुकताच शंकरसोबत पळणारा शंभू हा लखनसोबत पळाला होता आता एक 15 दिवसापूर्वी मैदानात, आणि शंभू आणि शंकर ही जोडी चांगली पळत होती.
हो, याच्यापेक्षा डायमंड आणि शंकरला गाडी पळाली सेकंदमध्ये आपल्या समजा.
डायमंड आणि शंकरची. बर
एक नंबर केलेले आहे सगळे त्यानं सेकंड काट्यामध्ये.
बर. काय किती दात होता आता?
आत्ता नेमकं दुसरं झालं नेमकं.
दुसरा झाला होता.
हो नेमकं
20-15
मग
10-15 दिवस झाले समजा दुसरं झालं.
खूप लवकर तुमच्यातून दूर गेला तो. काय वाटतं, घरातला एक कुटुंबातला सदस्य?
नाही, हा असा बैल मुश्किल आहे भेटणं, असा बैल नाही भेटणार आता.
खरेदी होती तुमची? कुठली खरेदी होती?
चाळीसगाव.
किती दिवस झाले ते?
त्याला काय एक समजा 8-9 महिने झाला समजा.
एक वर्ष
दिवाळीच्या दिवशी आणलं होतं समजा, पण असा बैल नाही भेटणार समजा.
हे 8-9 महिन्यात एक कुटुंबातला सदस्य झाला होता तुमच्या. काय वाटतं बरं, शंकर गेला, घरात सगळ्या महिला ज्या होत्या तुमच्या घरातल्या सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्याचा विधिवत तुम्ही सगळं पूजापाठ करून त्याला आज त्याचा अंत्यविधी केला. काय सांगाल शंकरविषयी, कसं त्याच्यातले गुण?
शंकर असा गुण होता की ज्या बैलात बैल समजा पळाला की ते बैलाची समजा पावली समजा बैल नंबर होत होता आणि पळायला रास्ती बैल होता.
नंबरच होतो.
जसा जसा बैल भेटा तसा बैल पळायचा होता, तसला बैल भेटत नाही ना सहजासहजी.
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी समजा मांडाला वगैरे सगळ्या गोष्टी एक नंबर बैल होता समजा.
दादाकडे द्या माईक, दादाशी बोलू. दादा काय सांगाल, शंकर आज कुटुंबातून दूर गेला.
कुटुंबातून दूर गेला म्हणजे आमचा माणूस एक हरवला समजा. आमचा एक घरातला सदस्यच होता तो. पळायच्या बाबतीमध्ये कुठं गेलं तर शंकरचं नाव व्हायचं, त्यांच्यापासून आम्हाला ओळखायचे. आता ओळखायचे याच्या विषय काय होतं, बैलाचं नाव होतं, नावातून समजा माणूस माणसातून जर माणूस गेला म्हणले तर दुःखच होतं ना. आज आम्हाला असं झालं का समजा आमचं डोंगर कोसळलं बा.
नक्कीच.
आम्हाला असं काही वाटत नाही समजा का सगळे घरचे दारचे लहान लेकरं बिकरं सगळं शंकर गेला बा, आमचा माणूस हरवला आज. अशा हिशोबानं आम्हाला दुःख समजा वाटतं, जसं जसं दुःख व्हायला झालाच ना तो, असा विषय.
लंपीचा आजार आपल्या मराठवाड्यात पहिला हा नंदी की त्याला तो जडला, आणि हा आजार म्हणजे दरवर्षी हा येतो आणि हा घातक ठरतो बैलांसाठी.
पहिला पहिला लंबी. हो हो, घातकच आहे तो. तो आल्याच्या नंतर क्लिअर होतच नाही ना.
दोन झाले ना.
आता यांचा पहिला 2 वर्षापूर्वी एक यांचा देवा म्हणून बैल होता, तो लंपीतच गेला.
बर
आता हा शंकर होता, हा लंपीतच गेला.
बर. काय सांगाल, कारण की याला जो लंपीचा आजार होता तो वेगळ्या पद्धतीचा होता, तुम्ही सांगितलं
वेगळ्या पद्धतीच म्हणजे का असं दिसून येत नव्हता.
हम्म.
असं माणसाला वाटत बा बैल तर केले रे, पण बैलचा दुखत होतं, बैल चारा खात नव्हता बा, बैल उठ बस करायचा आणि बसला बसला तर मग उठायचा नाही आणि उठला तर मग बसायचा नाही.
बर. हां. बर.
दुःखच होतं ना त्याला. आतून लंपी म्हणजे ती दिसूनच येत नव्हती ना.
हम्म, हम्म.
मग तुम्हाला कसं जाणवलं ते?
आम्हाला जाणवं म्हणजे का 4 दिवसाच्या नंतर थोडासा बारीक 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 फुटकुळ्या यायला लागल्या त्याच्या अंगाला.
बर.
अंगाला आल्याच्या नंतर त्याचे पाय सुजणे चालू झाले.
हम्म.
पाय सुजल्यानंतर तो घासा आहे खालचा नाड्याचा, तो सुजायला लागला.
हम्म. हम्म, हम्म.
तो सुजण्यामध्ये मग आपल्याला कळलं बा लंपीचा आजार आहे. मग डॉक्टरना जसं ओळखलं, डॉक्टर म्हणे बा आतून लंपी म्हणे याला, बाहेरून नाही म्हणे.
बर. कुठल्या मैदानात पळवला होता?
मैदानात म्हणजे का आम्ही समजा शेवटच्या बारामतीच्याच मैदानाला पळवला.
हम्म.
बारामतीच नंतर बस समजा गुरुवारी फेरा काढला आम्ही सरावमध्ये, डायमंड आणि शंकर दोन्ही फेरा काढला.
बर. बर.
फेरा काढल्यानंतर बैल असा पळताना वाटला नाही आम्हाला, जसा जसा आमचा बैल नेहमी पळायचा तसा असा वाटला नाही.
हम्म.
तर मग आम्हाला कळालं तर डॉक्टरला बोललं तर ताप शिल्लकच होती जशी ताप त्याला जर डॉक्टरना चेक केलं ना तर ताप भरपूर ताप आहे म्हणे त्याला.
बर.
जशी
बर, काय काय लक्षणं राहता बरं? आता ह्या बैलाने तुम्हाला दाखवून दिलं असेल, लक्षणं काय काय असतात?
लक्षणं असं असतं का बा बैलाचं तोंड जाम होऊन जातं.
हम्म.
तोंड जाम झाल्याच्या नंतर बैलाच्या तोंडातून फेस गळतंय.
हम्म.
फेस गळण्यामध्ये काय होतं, असं बैलाचं अंग एकदम तापल्यासारखं वाटतंय, तोंड बी तापल्यासारखं वाटतंय, ताप भरपूर असते त्याच्यामध्ये.
बर. बर. याला म्हणजे उपचार होतच नाही का?
उपचारचा विषयच नाही, डॉक्टर लोकच करते ते उपचार, पण त्याचा काही असं लाभ लागत नाही उपचार करून बी. समजा जर समजा याच्यामध्ये दुसरी बिमारी जी बाहेरून फुटकोळे येत्या, ते फुटल्याच्या नंतर बा ताप कमी होतो बैलाचा.
हम्म, हम्म. बर.
तर असं त्या त्या लंपीचं आहे, पण ह्या लंपीचा असं वाटत नाही आम्हाला का उपचार होईल म्हणून.
बर. साधारण 9 ते 10 महिने झाले तुमच्याकडे बैल होता.
हो,
किती आदत होता, किती महिन्याचा होता तेव्हा?
आदात होता समजा असं 12-13 महिन्याचा, समजा 14 महिन्याचा धरून झाला आम्ही जेव्हा घेतला होता 2.5 लाख रुपयाची.
कितीची खरेदी कितीची होती तेव्हा? 2.5 लाख रुपयाची खरेदी होती. आणि 2.5 लाख रुपये देऊन तुम्ही त्यावेळेस म्हणजे
वासरू घेतलं.
हा वासरू घेतला.
वासरू घेतला होता, काय पाहून घेतला नेमका त्याच्यात?
वासरू म्हणजे का त्याचे गुण दिसायचे आम्हाला, चांगले दिसायचे. पळायला बी समजा तो त्याच्या हिशोबानं पळायचा, त्याला कोणाशी घेणं देणं नव्हतं, पळायचं म्हणजे पळायचं.
हम्म. बर.
आदातमध्ये समजा कोणता वासरू टाकला आम्ही आजपर्यंत त्यांना पाठी सोडली नाही.
दोन्ही खांदी होता.
दोन्ही खांदी कुंकून आणा, त्याला असं कळत नव्हतं की बा आपली साईड उजवी आहे आपण डावीला चाललो, असं काही वाटत नव्हतं.
हम्म, हम्म. कोणा कोणा मध्ये पळाला, कोणाच्या गाड्यात पळाला?
बैल भरपूर बैलात पळाला समजा डायमंडमध्ये तर जास्त नंबर घेतले. डायमंडच्या आधी बरेचसे बैल आणले, मग शंभू आणला.
बर.
शंभूची आणि आमची गाडी समजा इकडं लंब्या रस्त्यामध्ये चांगली पळायची मैदानमध्ये बारामती साईडला.
हम्म, हम्म. बर. हे ॲड्रेस सांगा ना, कुठं आहे नेमकं गाव?
हा ड्रेस म्हणजे हा आहे ना तर जांभळी तांडा, पैठण तालुका आहे त्यांना, जिल्हा संभाजीनगर.
बर. दादा, याला मागणी झाली होती तुम्ही सांगितल्यानुसार 21 लाख रुपयाची मागणी झाली, का विकला नाही?
21 लाख रुपयाची मागणी झाली, 21 लाख रुपयाची. आम्हाला विकायचं म्हणजे का असं वाटत नव्हतं का बैल तकलीफचा नव्हता, बैल मारत नव्हता, मांडायला परेशान नव्हता.
हम्म.
एक माणूस हे करायचा बा बैल विकायचा म्हणून आम्ही नावासाठी खेळत होतो, ह्या हिशोबानं बैल विकायचा नाही.
हम्म, हम्म.
21 लाख रुपयाची मागणी आम्हाला घरी येऊन झाली.
बर. कुठली मागणी होती
पुण्या साईडचेच माणसं होते ते, पुण्याचे काही मुंबईचे.
आणि कुठलं मैदान, कुठलं पळ बघितलं त्यांनी पाहिलं?
पळ आमच्या शंकर याच्या शंकरपटातच पळायचा, तर शंकरपटातच त्याला मागणी झाली.
हम्म.
मग आम्ही बारामतीला गेल्याच्या नंतर आहे ना तर मग जास्तच मागणी झाली व्हायला लागली.
बर.
पण आम्ही डायरेक्ट सांगायचो बा आम्हाला बैल विकायचा नाही.
बर. शंकरपाटात किती गुलाल झाले त्याचे?
शंकरपटामध्ये 62-63 गुलाल झाले त्याच नंबराचे, एक नंबराचेच.
बर.
म्हणजे कमी वेळात एक मोठा इतिहास करून गेला तो.
हो हो, इतिहास करून गेला.
आणि तुमच्या कुटुंबात एक म्हणजे वेगळाच इतिहास म्हणावा लागेल, कारण असा बैल होणे नाही आणि तो गेल्याच्या नंतर जो दुःखद प्रसंग तुमच्यावर आला तो कठीण आहे.
हो, नाही, हो, कठीण आहे.
मामू आहे बाजूला, द्या माईक.
क्या बोलू.
मामू काय सांगाल, कुठले तुम्ही प्रॉपर?
जांभळी.
जांभळीचे. बरं, तुमच्या गावापासून एक 2-3 किलोमीटर अंतरावर.
2 किलोमीटर.
तुमच्या घरी बैल आहे?
हो.
कुठला बैल आहे?
आहे ना, आता नवीन वासरू घेतलेले आहे.
नवीन वासरू घेत.
याच्या आधी सगळे बैल होते.
बरं, शंकरला तुम्ही चांगलं ओळखा, आता बैल गाडा मालकच आहे तुम्ही पण, त्याच्यामुळं.
चांगले ओळख येतो.
बरं, काय सांगाल शंकरचे वेगळे गुण?
त्याचं काय बोलायचं काही, जेवढी तारीफ केली तेवढी थोडी.
आता त्याला त्याचा अंत्यविधी करताना तुमची मरमर बघितली.
हां.
कुठलाच गाडा मालक म्हणजे स्वतःच्या बैलाला जसं प्रेम करतं, स्वतःच्या बैलाच्या प्रती जेवढं हे दाखवतं, तसं तुम्ही त्याच्यावर दाखवलं, म्हणजे तुमचा जिव्हाळा जास्त होता का?
तो प्रल्हाद मामा आमचा मोठा भाऊच आहे. आम्ही त्याचे म्हणजे रात्रंदिवस आम्ही सोबत आहे.
बर.
आम्हाला दुःख झालेलं आहे आता. 3 रोज आम्ही बी इथे बसेल होतो बैलापाशी.
बर.
हा.
आज शंकर कुटुंबातून निघून गेला.
औरंगाबादचे. हो हो, जरा वाईटच वाटलं ना आता, सगळ्यालाच वाईट वाटलं आता.
बर.
हा.
द्या प्रल्हाद दादाकडं. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगा, कितवा बैल आहे तुमच्या दारात हा दावणीला?
माझ्याकडं 30-40 बैल झाले असे पहिलेपासून, मोठे देवापासून आहे मी.
चला आता किती बैल झाले म्हटले तुमच्याकडं?
35-40 बैल झाले माझ्याकडं पहिल्यापासून. मी MP पासून तर बारामती हे सगळं नाग जादा म्हणून बंबईलाही खेळला मी. मोठा देवा होता तेव्हापासून मला लई नांद होता. 25 वर्षापासून चालू आहे माझे.
25 वर्ष कोण चालू आहे?
हो.
आता किती वय आहे तुमचं?
आता माझी हे 70च्या आसपास.
बर. तुमच्या घरात तर असा प्रसंग आला का तुमच्या दावणीतला एखादा बैल लंपीनेच?
असा पर्सन 2 बैल गेले माझे असे लंपिंग. 2 वर्ष एक देवा म्हणून गेलं आणि हे झालं. हे लेकराचे पलीकडे सांभाळलं ते माझे एवढं कोणी नाही सांभाळलं त्याला.
त्या बैलांचा काय इतिहास होता बाबा? ते बैल शंकर सारखेच पळायचे?
शंकरसाठीच पळायचं, पण यांना लईच नांद केला यावर्षी.
बर.
म्हणजे बारीक होतं पण त्याचं एवढं कोणीच नाही हे केलं. आणि माझे एवढं मी गेलं म्हणजे खेळात कोणी बी मला म्हणजे याच्यावाने पाहत होते, हे शंकरचं मला काला म्हणून.
25 वर्षात तुम्ही बरेच नंदी तुमच्याकडं दावणीला होऊन गेले आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळा नंदी तुम्हाला वेगळा इतिहास करून गेला, वेगळं नाव करून गेला.
नंदी बरेच हे गेले माझे. नावाच नावच करून गेले सगळे.
तसं शंकरनी पण मैदानात गेल्याच्या नंतर तुमचं वेगळं नाव होतं.
हे यांनाच नांद करून दिला. मोठा देवा होता तसं यांना नांद करायला लावलं मला. याला लई मागणी पण एकच आमची इच्छा नाही होती. या लेकरावानी म्हणजे बैल कोणता याला गेला तर बैल नाव करूनच यायचं आणि मी नावासाठी ठेवलं होतं याला.
तुमच्या डोळ्यातून अश्रू आहे बाबा आज.
हे बैलासाठी मी काल 3 दिवसापासून भाकरी सुद्धा नाही खाऊ राहिलो, लेकराच्या पलीकडे सांभाळलेलो.
आता किती धावणीला बैल तुमच्या सध्या?
आता 9-10 आहे.
9-10 बैल अजून आहे.
10 आहे आता.
बरं. त्याच्यातला सगळ्यात आवडता आणि चांगला कोणाच्या हातावर जास्त होता?
सगळ्यात हे होतं आवडता नंदी होतं हे.
ऐकायचं का कोणा असं माणसाळला होता का, म्हणजे माणुसकीचा नाद होता का त्याला?
नाही, हा माणूस की सारखं त्याला कधी मी आवाज दिला पाठीत कधी मी आवाज दिला त्यांना नंबरच घ्यायचे.
बर.
नंबर घ्यायचे म्हणजे माग हटतच नव्हतं, स्वतः अंगण पळत होतं ते, लोकांची भरोश्यावर नाही.
आज एका मुलाप्रमाणे तुम्ही जीव लावला त्याला.
मुलाच्या पलीकडे जीव लावणं, खाणं पिणं, दूध, त्याला 12 लिटर दूध, बदाम, काजू, अंडे जे लागत होतं ते चारत होती पोरं.
शेवटचं काय त्याला काय खाऊ घातलं तुम्ही?
खाऊ दूध म्हणजे आता 12-13 लिटर दूध चालू होतं.
नाही, आता शेवट जाता जाता तुम्ही ह्या 2 दिवसात त्याला काय खाऊ घातलं?
हे 2 दिवसात चारा पाणी केलं, काही सगळं केलं, पण खायची इच्छाच बंद केली त्यानं 3 दिवसात.
बर. एक कुटुंबातला सदस्य गेला तुमच्या,
लय लय सदस्य म्हणजे त्यांना आम्हाला लय चांगलं करून जायचं इच्छा होती त्याची.
पण इतकी मोठी रक्कम आली तरी पण तुम्ही बैल विकला नाही.
नाही नाही, विकलं नाही. लय लोकांनी मागत होती. या 2-4 महिन्यात लय लोकांचे फोन चालू होत होते.
तुमच्या दारातली लक्ष्मी होती
लक्ष्मी म्हणजे लय मोठी लक्ष्मी होती,
आणि आज ती लक्ष्मी तुम्हाला सोडून गेली दादा.
सोडून गेली.
नक्कीच एक दुःखाचं डोंगर तुमच्यावर कोसळलं.
लय मोठं डोंगर कोसळलं. हे म्हणजे असे भरोशाचे भेटत नाही, लय जित्रप आहे, पण तसं भेटू राहिले नाही आता.
शंकरची जागा घेईल का कोणी भविष्यात?
शंकरची जागा घ्यायला तर लय अवघड जातं, बैल भेटणं लय अवघड झालेले.
नक्कीच नक्कीच दादा. एका गाडा मालकावर जेव्हा दावणीचा बैल आणि लाडका जो राहतो, जो एक वेगळं गाडा मालकाचं नाव करतो, तो बैल जेव्हा त्याच्या कुटुंबातून बाहेर पडतो, मग तो विक्री झाला किंवा त्याचं निधन झालं, त्याच्यानंतर त्याच्यावर काय प्रसंग येतो हे थोडंसं अवघड आहे सांगणं. कोण होतं ड्रायव्हर, कोण होता गाडीवर, कोण बसायचं?
हे होतं आप
या विठ्ठल भाऊ आहे.
हा दुरकरी दुरकरी आहे.
विठ्ठल नामांकित जॉकी आहे. विठ्ठल भाऊ नामांकित दूरकरी तुम्ही, हिंदकेसरी राहिलेले जॉकी आहे. काय सांगाल, तुमच्या हातावरती भरपूर गाड्या आहे. आज तुम्ही बिनजोडला जाता, मैदानात जाता, त्या ठिकाणी बऱ्याच गाड्या तुम्ही हाकलता तिथं, पण शंकरविषयी काय सांगाल?
शंकर म्हणजे एक नंबर बैल पळणार होता. बैल दोन्ही खांदीचा होता. मग पुढल्या बैला टाका अडचण नाही जाईन तिथं नंबर घेत होता. चांगला म्हणजे चांगला बैल होता. पण आता या आजारात, लंपी आजारात काय आता.
तुमच्या घरात बैल आहे का?
हा, बैल आहे ना.
किती बैल आहे?
तीन आहे.
काय सांगाल, लंपीचा आजार हा एक घातक आहे बैलासाठी?
घातकच आहे ना, म्हणजे भीतीच वाटू राहिली ना. ते समजा चांगल्या बैलाचाच झाला, मोठा टॉपचा बैल होता पळणारा शंकर.
आपण बघतो बरेच मैदानं रद्द होत्या लंपीच्या आजारामुळं.
हो.
आणि आज आपल्याकडं मराठवाड्यामध्ये पहिला बळी गेला असेल.
पहिला बळी गेला. एवढा मोठा.
याच्या अगोदर गेला?
झालेले आहे, पण हे पहिला मोठा आहे.
पहिला आहे.
चालू वर्षाला.
आणि जर एक हे बघितलं म्हणजे बैलात जर तो आजारात जर फरक बघितला तर तो लंपीचा आजार हा वरतून दिसून येतो, पण याचा हा आतून होता.
आतून होता, जास्त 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 होता समजा ना.
किती वेळा गाडीवर बसले बरं तुम्ही शंकरच्या?
बऱ्याच वेळा बस.
बऱ्याच वेळा बसले. कसा वाटला पळ, कसा होता त्याचा?
लय टॉपचा होता. पळायला पळायला विषय नाही, हात घातला की बैला टरकानच जायचं.
बरं, दादाकडे द्या जाता जाता शेवट. दादा, काय सांगाल, जाता जाता काय काळजी घेतली पाहिजे गाडा मालकाने?
गाडा मालकानं काळजी घ्यायला तर समजा सगळे गाडा मालक काळजीच घेते बैलाची. पाळणाऱ्या बैल सगळ्या पैसे टॉपचे. माणसाला असं होतं का बाबा समजा आज यांचं झालं, आमचं झालं, असं दुसऱ्याचं कोणाचं होऊ नये. डॉक्टर लोकांनी याच्यामध्ये थोडी काळजी घ्यायला पाहिजे. डॉक्टर लोकांनी काळजी घेतली, बैल मालक तर काळजी करतेच, आता जेवढं जीव लावते म्हणले तर काळजी करतेच.
नक्कीच.
पण डॉक्टर लोकांनी थोडं काळजी करून जसं बघितलं तर पेशंट दुरुस्त होऊ शकतो.
शासनाने काही करायला पाहिजे का याच्यावर?
शासनानं तर करायलाच पाहिजे ना. तहसीलदार असतील किंवा समजा इकडचे आपल्या याच्या तलाठी असतील, त्यांच्या ज्यांच्या हातामध्ये समजा या जनावराचं आहे त्यांनी त्याच्यावर लक्ष करायला पाहिजे थोडं.
बरं, नक्कीच. तुमच्यावर जो प्रसंग आला तो इतरांवर प्रसंग येऊ नये, हीच काळजी प्रत्येक गाडा मालकाने घेतली पाहिजे.
येऊ नये बाबा, येऊ नये. हो.
चालतं.